मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आज दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसला अंतरिम अर्थसंकल्प संसदेत सादर करणार आहेत. यंदाच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांचा फायदा होणारा निर्णय अर्थसंकल्पात घेतला जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातील हा शेवटचा अर्थसंकल्प एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच आज सादर केला जाणार आहे. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना चांगले मोठे गिफ्ट देण्याचा योजना मोदी सरकारने तयार केली आहे. मोदी सरकारने साल दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभा निवडणुकीपूर्वी अंतरिम अर्थसंकल्प सादर केला होता. त्यावेळी सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची घोषणा केली होती. या योजनेचा निधी वाढवण्यात येणार आहे अशी माहिती सांगण्यात येत आहे. दहा कोटीपेक्षा अधिक शेतकऱ्यांना त्याचा लाभ थेट दिला जाणार आहे. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेत दरवर्षी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति चार महिन्यामध्ये दोन हजार रुपये याप्रमाणे सहा हजार रुपये जमा केले जात होते. आता यामध्ये ही निधी वाढ केली जाणार आहे अशी माहिती सांगण्यात येत आहे. मित्रांनो, या अर्थसंकल्पामध्ये जेव्हा घोषणा केली जाईल तेव्हा सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया. अपडेट पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करा, तरच सर्वप्रथम तुम्हाला अपडेट मिळेल, अन्यथा मिळणार नाही आहे. धन्यवाद, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.